आणि पक्षासाठी जे जे काम प्रामाणिकपणे करता येईल ते करण्याचा प्रयत्न करतो. अडचणीत येतो हे गोष्ट जरी खरी असली, पण जे सत्य आहे ते बोलण्याचं धाडस पण माझ्यामध्ये आहे, कारण माझा पाया हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे. वर्तमानात जगणारा मी माणूस आहे. राजकारणात चिरकाल सत्य टिकणारं सत्य काही नसतं. राजकारणात भविष्यात जगल्यापेक्षा वर्तमानात जगलं पाहिजे. दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेतेपद असलं पाहिजे, नाहीतर सत्ता निरंकुश होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो, असं मत काही व- अनेक वर्षांपूर्वी बाबासाहेब आंबेडकरांनी व्यक्त केलं होतं. आरोप प्रत्यारोप बाजूला राहू दिला पाहिजे. सर्व आमदारांनी एकत्र येऊन विदर्भाच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे.
आमदार अमोल मिटकरी आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. सर, विरोधी पक्षनेत्याचा मुद्दा सर्वत्र गाजतोय, काय आपली?
<clears throat> मी माझी भूमिका कालच मांडली की परवाला आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाला ज्यावेळेस अभिवादन केलं, त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमधलं शेवटच्या भाषणामध्ये असं म्हटलं होतं की जर संसदीय कामकाजामध्ये विरोधी पक्षच नसेल तर सत्ता निरंकुश होते. त्यामुळे सत्तेवर अंकुश ठेवण्याकरता आणि पोषक लोकशाही व्यवस्था निर्माण होण्याकरता विरोधी पक्ष नेता हा असलाच पाहिजे. त्यामुळे दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेतेपद असलं पाहिजे, नाहीतर सत्ता निरंकुश होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो, असं मत काही अनेक वर्षांपूर्वी बाबासाहेब आंबेडकरांनी व्यक्त केलं होतं आणि त्या मताचं सर्वच जण समर्थनच करतील.
आता आपण जर पाहिलं तर याच तुमच्या भूमिका कधी कधी तुम्हाला अडचणीत आता- आणतात असं म्हटलं जातं. मध्यंतरी प्रवक्ता यादीतनं देखील तुमचं नाव वगळलं गेलं, याचं कारण काय वाटतं? कारण अमोल मिटकरी यांची निष्ठा जर आपण पाहिली तर अजित पवारांप्रती जास्त आहे, मात्र तरी सुद्धा असं नाव वगळणं किंवा दूर करणं असं का होऊ शकतं?
नाही, असं आहे, मला माझं म- वैयक्तिक मत मांडायचा अधिकार आहे आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते त्यांना जे योग्य वाटते ते करतात. राहिला माझी निष्ठेचा संदर्भ, माझी निष्ठा दादांमुळं, अजितदादांमुळंच मी आज आमदार पदावर आहे. पूर्वीही त्यांच्यामुळंच मी या पक्षामध्ये आलो आणि पक्षासाठी जे जे काम प्रामाणिकपणे करता येईल ते करण्याचा प्रयत्न करतो. अडचणीत येतो हे गोष्ट जरी खरी असली, पण जे सत्य आहे ते बोलण्याचं धाडस पण माझ्यामध्ये आहे, कारण माझा पाया हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे.
अजितदादांनी कधी बोलवून घेतलं हे सगळं अडचणीत आल्यानंतर आणि कधी काय तुम्हाला समजवलं, असा काही किस्सा आहे?
दादांशी जेव्हा जेव्हा भेट होऊन वैयक्तिक वेळ मिळतो त्या त्यावेळेस मी माझं म्हणणं मांडतो आणि शेवटी अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार हा पक्षाचा असतो.
सध्या अधिवेशनाला ग्लॅमरचं स्वरूप पाहायला मिळतंय, म्हणजे सत्ताधारी विरोधक नुसतं आरोप प्रत्यारोप करतायत.
त्याच्यामुळं
तुम्ही सामान्य कुटुंबातला आलात म्हणून हा प्रश्न की खरंच सामान्यांचं हित या सगळ्यामध्ये दिसतं तुम्हाला?
सरकार म्हणून सामान्यांच्या पाठीशी राहणं हे सरकारचं कर्तव्य असतं, पण मुळामध्ये विदर्भात होत असलेलं अधिवेशन नागपूर करारानुसार हे पूर्ण काळाचं असलं पाहिजे होत असायला पाहिजे. यामध्ये प्रामुख्यानं फक्त विदर्भाचेच प्रश्न ऐरणीवर आले पाहिजे. विदर्भाचे शेतकऱ्यांचे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि तशी जर चर्चा सभागृहात होत नसेल तर त्यासाठी सुद्धा विदर्भाच्या आमदारांनी एकत्र येऊन काहीतरी केलं पाहिजे. राहिला प्रश्न आरोप प्रत्यारोप तर हे होत राहतात. पश्चिम महाराष्ट्रातले प्रश्न, आता नाशिकच्या साधुग्रामचा तपोवनाचा प्रश्न येणार, हा शेवटी पश्चिम महाराष्ट्रातला प्रश्न आणि तो तितका महत्त्वाचा पण आहे. पण विदर्भामध्ये अधिवेशन होत असताना धान उत्पादक, कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक, फळबाग उत्पादक, केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये प्रामुख्यानं निर्णय होणं खूप महत्त्वाचं असतं. आरोप प्रत्यारोप बाजूला राहू दिला पाहिजे. सर्व आमदारांनी एकत्र येऊन विदर्भाच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न आहे, अमोल मिटकरींची ही शेवटची टर्म आहे, यानंतरची पुढची दिशा काय असणार आहे राजकीय आयुष्यात?
हे अर्थातच संघटनात्मक काम करताना मी <clears throat> संघटनेला महत्त्व दिलेलं आहे. पक्ष म्हणून पक्षाला जे योग्य वाटते ते पक्ष नक्कीच करेल, पण मी माझ्या पक्ष बांधणीचं काम पदावर असो नसो तरी चालू ठेवणार.
परत विधान परिषद मिळावी अशी मागणी असेल?
माझी पूर्वी पण अशी मागणी कधीच नव्हती आणि पक्षाला योग्य वाटल्यानंतर अजितदादा आणि पक्ष पातळीवर जो निर्णय होईल त्या निर्णयाला स्वीकार करून पुढे जायचं. आणि वर्तमानात जगणारा मी माणूस आहे. राजकारणात सत्य म्हणजे चिरकाल सत्य टिकणारं सत्य काही नसतं. राजकारणात भविष्यात जगल्यापेक्षा वर्तमानात जगलं पाहिजे.
असे राजकीय नेते असण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. ज्या वेळेला विरोधी पक्षनेत्या संदर्भात त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी त्यांची भूमिका मांडली की सशक्त लोकशाहीमध्ये विरोधी पक्षनेता हा असला पाहिजे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या राजकीय प्रक्रियेमध्ये अशा पद्धतीची भूमिका घेणं म्हणजे Gaurav Marathi कालपासून सातत्यानं म्हणतंय की नागपूरचं अधिवेशन का, तर विदर्भ जो प्रांत आहे, जो दुर्लक्षित प्रांत आहे, त्या विदर्भाचे मूलभूत प्रश्न या विधिमंडळात विचारले जाणं, त्यावरती मार्ग काढता येणं, या दृष्टिकोनातून याकडे लक्ष वेधणं गरजेचं, मात्र ते दिसत नाही. आणि अमोल मिटकरी हे सत्ताधारी आमदार आहेत, Gaurav Marathi काही कोणाची बाजू घेत नाही, परंतु त्यांनी मांडलेलं जे मत आहे ते किमान ते मत मांडण्याची प्रक्रिया करणं एवढं जरी राज्यकर्त्यांनी केलं तरी पुढचं पाऊल विकासाचं पडेल असं म्हणता येईल. इथंच थांबतोय, पाहत राहा नव्या युगातला नवा मीडिया अर्थात Gaurav Marathi.